जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. आज जागतिक आदिवासी दिवस व क्रांती दिवस. सर्वप्रथम मी माझ्या आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी संस्कृतीची, निसर्गाची रक्षण केलं आणि जो मशाल, क्रांतीची मशाल क्रांतिकारी बिरसा मुंडा यांनी जो धगधगी मशाल पेटवली, माझ्या अशा सर्व आदिवासी बांधवांना आजच्या दिवशी मी शुभेच्छा देतो. क्रांती दिवस जे आंदोलन संपूर्ण भारत देशामध्ये ज्वलत धगधगी मशाल पेटली, इंग्रज भारत छोडो चले जाओ जो गर्जना झाली, जे क्रांतिकाऱ्यांनी, माझ्या शूर वीरांनी या भारत मातेच्या रक्षणासाठी, या भारत मातेला इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जे बलिदान दिलं, त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. आज क्रांती दिवस आणि या क्रांती दिवसाच्या निमित्ताने मी आज मोठी घोषणा करणार आहे. लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून म्हणतात, ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि त्यांच्याच लेखणीतून म्हणते, जग बदलला करुणी घाव, मला सांगून गेले भीमराव. हे जे शब्द आहे, जे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी ते त्यांच्या लेखणीमधून लिहिलं, हे सत्य आहे. आज जगाला बदल करण्याची गरज आहे, घाव घेण्याची गरज आहे. कारण आज ह्या देशातील शेतकरी असो, तरुण असो, विद्यार्थी असो, शेतमजूर असो, जे कष्टकरी जनता आहे, मायबाप आहे, हे आज बी भुकी आहे, हे आझादी नाही आहे. कारण इंग्रज गेले पण इंग्रजांचे वंशवाद सोडून गेले. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे काही सुरू आहे, जातीभेद, आरक्षणचा मुद्दा, शेतकऱ्यांवर अत्याचार, महिलांवर अत्याचार, असे अनेक प्रश्न आहे की आपल्या या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत आहे. म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून सत्यच लेखणी आहे की आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे. जो दिल्लीमध्ये राजा बसलेला आहे तो शेतकऱ्यांचा बळी घेत आहे. 800च्या वर तर शेतकरी शहीद झाले आहे. आम्ही शहीद म्हणतो, पण त्या राजांनी क्रूर हत्या केली आमच्या शेतकऱ्यांचा. जो राजा जो जगाचा पोशिंदा, त्या जगाच्या पोशिंदाची हत्या करत आहे, त्याच्या शेतीमालाला भाव नाही आहे. म्हणून मी आज मोठी घोषणा करणार आहे. मी माझ्या धामणगाव मतदारसंघामध्ये मोठी घोषणा करणार आहे. ही घोषणा शेतकऱ्यांच्या समर्थनात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या 29 ऑगस्टला अंजनसिंगी ते धामणगाव शहीद आझम भगतसिंग चौकमध्ये मी पण हे मशाल नेणार आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना दिवसाची वीज मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यासाठी, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळण्यासाठी, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे. ह्या प्रश्नासाठी आणि ह्या धामणगावमध्ये जे वंशवाद आहे, हे वंशवाद फक्त आपलीच पोळी भाजत आहे. शेतकऱ्यांवर जे अन्याय होत आहे त्या अन्यायावर लक्ष देत नाही आहे. म्हणून या वंशवादाला या धामणगाव मतदारसंघातून चले जावचा नारा देऊन या भाजपच्या आमदाराला ह्या मतदारसंघातून चले जावचा नारा देऊन मी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी 29 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या समर्थनात मशाल रॅली आयोजित करणार आहे. आणि ह्या मशाल रॅलीमध्ये मी सर्व शेतकरी मायबापांना विनंती करतो की त्यांनी ह्या मशाल रॅलीमध्ये सहभागी व्हा. पक्ष संघटना बाजूला ठेवून फक्त शेतकरी म्हणून ह्या मशाल रॅलीमध्ये या. हीच आजच्या क्रांती दिवसानिमित्त, जागतिक आदिवासी दिवसानिमित्त मी सर्व शेतकरी मायबापांना मी जाहीरपणे आवाहन करतो, कारण खूप काळाची गरज आहे. अभी नहीं तो कभी नहीं. जे आज क्रांती दिवस आहे, ज्या शूरवीरांनी या भारत मातेला मुक्त इंग्रजांच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी चले जावचा नारा दिला, अभी नहीं तो कभी नहीं हा नारा दिला, म्हणून आज आपल्याला ह्या दिवस पाहायला भेटते. म्हणून या शेतकऱ्याविरोधी आमदाराला या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार चले जावचा नारा देऊन शेतकऱ्यांच्या समर्थनात 29 ऑगस्टला मी मशाल रॅलीचं आयोजन करत आहे. मी सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की 29 ऑगस्टला अंजनसिंगी ते धामणगाव भगतसिंग चौक ही रॅली निघणार आहे. या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी व्हा. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.